परंतु साधा शिवनेरी सारखा एक वर्षापूर्वी जन्माला आलेला साखर कारखाना, हा साखर कारखाना शेतकऱ्यांच्यासाठी एकतीसशे पन्नास रुपये दर देतो. सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा पन्नास वर्षापूर्वीचा साखर कारखाना एक्सपान्शनच्या नावाखाली गेली चार वर्ष साखर कारखान्यावरती कर्जाचा बोजा करून या ठिकाणी साखर कारखाना डबघाईला आणण्याचं काम कुणी केलं असेल तर इथल्या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना साधा तीन हजार रुपये सुद्धा दर देऊ शकत नाही. आणि मित्र, इथल्या विद्यमान आमदारांनी सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा राजकारणाचा अड्डा बनवलेला आहे आणि या राजकारणाच्या अड्ड्याच्या आडून इथल्या तमाम शेतकरी आणि सभासदांची पिळवणूक करून गेली पंचवीस वर्ष या विधानसभा मतदारसंघावरती नेतृत्व करतायत. या ठिकाणी मोठ्या संख्येने युवक बांधव आलेले आहेत. कराडला लागून आपल्याला तासवडी एम I D C आहे. गेल्या पस्तीस वर्षापूर्वी इथं तासवडी एम I D C उभा केलेली आहे, परंतु या एम I D C मध्ये एकही उद्योग इथल्या विद्यमान आमदारांनी आणलेला नाही, इथल्या युवकाला हाताला काम दिलेलं नाही, परंतु विकासाच्या गप्पा मारतात. गेल्या पंचवीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान आमदारांनी सांगावं की मी हे ठोस काम केलेलं आहे. आमचा मसूरचा भाग असेल, पालीचा भाग असेल, निनाम पाडळीचा भाग असेल, किंबहुना आर्वी नागझरीचा भाग असेल, पुसेसावळी भाग असेल, या भागामध्ये इथल्या विद्यमान आमदारांना शेतीला सुद्धा पाणी देता आलं नाही. पंचवीस वर्षामध्ये काय केलं हे जाब विचारण्याची गरज आज समोर जमलेल्या सगळ्या जनतेच्या. अशा निष्क्रिय आमदारांना आपण सगळ्यांनी यावेळेला घरी बसवलं पाहिजे. मित्र, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमात माध्यमातून या देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, आपले दुसरे नेते आदरणीय अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून चौफेर विकास या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास हजार कोटीचा निधी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आलेला आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आलेला विकास इथल्या विद्यमान आमदार सांगतात की मी विकास केला. अडीच वर्ष तुम्ही पालकमंत्री होता, अडीच वर्ष सहकार मंत्री होता, तुमच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये एक तरी काम केलेलं सांगा. परंतु मी असेल, धैर्यशील दादा आहेत, मनोज दादा आहेत आणि सर्व आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते, आम्ही अडीच वर्षामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये हजारो कोटीचा निधी आणला. मित्रो, माझी सगळ्यांना विनंती आहे, यावेळेला मनोज दादांना आपण आमदार करणारच आहात, परंतु मनोज दादा आमदार झाल्यावरती या ठिकाणी महायुतीचं सरकार येणार आहे. एका वर्षामध्ये आम्ही सगळेजण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू, एवढंच या सभेच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. मित्र, तुमची सगळ्यांची अपेक्षा होती की यावेळेला आपल्याला कमळ मिळालं पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आपण पहिल्यांदा या ठिकाणी कमळ या चिन्हावरती निवडणूक लढतोय. तुमच्या मनाप्रमाणे यावेळेला कमळ हे चिन्ह मिळालेलं आहे. तुमच्या सगळ्यांची मागणी होती की यावेळेला एकास एक लढाई करा. मी इच्छुक होतो, धैर्यशील दादा इच्छुक होते, मनोज दादा इच्छुक होते, परंतु आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून ठरवलं आणि आदरणीय देवेंद्रजींना सांगितलं, देवेंद्र भाऊ, तुम्हाला यावेळेला मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून एकच उमेदवार देतोय आणि तो म्हणजे मनोज दादांना आम्ही पुढे आणतोय. मित्र, आम्ही धैर्यशील दादा, मी असेल, सगळ्या भारतीय जनता पार्टीने एकाच एक उमेदवार आपल्याला दिलेला आहे. आता लढाई कुणाच्या हातामध्ये आहे? लढाई कुणाच्या हातामध्ये आहे? आवाज आला पाहिजे, जोरात आवाज आला पाहिजे. लढाई तुमच्या हातामध्ये आहे. आम्ही सगळे व्यासपीठावरची मंडळी पुढचे चार दिवस आपण सगळ्यांनी झोपायचं नाही. या वेळेला इथला निष्क्रिय आमदार घरी बसला पाहिजे, हाच संकल्प घेऊन आपण या ठिकाणी जायचं आहे. तुम्ही हा संकल्प पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाताना एकच गोष्ट सांगतो, आपण सगळे महायुतीचे कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, रयत संघटना, अनेक पक्षाचे कार्यकर्ते आपण एकाच्या हातात हात घालून काम करतोय. आपल्या जोडीला आदरणीय विलास काका उंडाळकरांची संघटना आपल्या बरोबर काम करते. कराड उत्तर मधला एक न एक कार्यकर्ता आपल्या बरोबर काम करतोय. माझी सगळ्यांना विनंती असेल, पुढचे चार दिवस सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी खास करून कराड तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सांगेन, मनोज दादा यावेळेला कराड तालुक्यातला एकही बूथ मायनस जाणार नाही, एवढी गॅरंटी आम्ही सगळे कार्यकर्ते घेतोय. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, सगळ्यांनी एकत्रित येऊया आणि या वेळचा परिवर्तन करूया. जाताना मला मागणं चिठ्ठी आले, जाता जाता आपल्याला मला एक सांगावं असं वाटतं, परवाच्या सभेमध्ये इथले विद्यमान आमदार म्हणले, या वेळेला फुटबॉल फुलटॉस बॉल आलेला आहे, सिक्स मारा म्हणून सांगितलं. आम्ही इथं तिघही यॉर्कर बॉल टाकणारे कार्यकर्ते आहोत. या वेळेला तिन्ही दांड्या तुमच्या गोल करणार आणि हे सगळे कार्यकर्ते तुम्हाला यावेळेला घरे बसवतील, एवढीच अपेक्षा.
काय हो, तुम्ही घरला नाही आलात?
अगं तुला माहित तर होतं की मी शेताला पाणी देणार आहे म्हणून.
बिजली किती वापरताय, असं नको व्हायला. चार आण्याची मुर्गी आणि बारा आण्याचा मसाला.
अगं येडी का कुळी तू, तर असं झालं आहे.
कोण आहे या विजयाच्या दोन नंबरच्या समोर कमळ हे चिन्ह, या कमळ या चिन्हावरचं बटन दाबून मनोज दादांना प्रचंड बहुमताने.